कुणबी मराठा समाजाला हैदराबाद गॅजेटच्या नोंदीप्रमाणे या महाराष्ट्र राज्यांचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार साहेब एकनाथजी शिंदेसाहेब या तिघा सरकारने मिळून या महाराष्ट्रातील कुणबी मराठा मराठा कुणबी आणि कुणबी अशा या आरक्षणामध्ये त्यांना सवलत दिलेली आहे आणि या सवलतीचा शासन निर्णय दोन नऊ दोन हजार पंचवीस रोजी या महाराष्ट्र शासनानं पारित केलेला आहे आणि या महाराष्ट्रातील देवेंद्रजी फडणवीस साहेबांना या समस्त महाराष्ट्रातील बंजारा समाजाच्या वतीनं एकच मागणी करतो ज्याप्रमाणे या हैदराबाद गॅजेट निजामाच्या नोंदीप्रमाणे निजामाच्या महसूलच्या प्रमाणे या या महाराष्ट्रातील बंजारा समाजाना देखील एसटी आरक्षणमध्ये प्रवर्गामध्ये आरक्षण दिलं पाहिजे तो आमच्या हक्काचा आहे आणि आतापर्यंत या महाराष्ट्रातील बंजारा समाज एसटी प्रवर्गामध्ये आरक्षण न मिळाल्यामुळे आमच्या या बंजारा समाजाचे धर्म धर्मगुरु श्री संत रामरावजी बापू महाराजांनी देखील आतापर्यंत ते केंद्र शासनाकडे देखील त्यांची मागणी होती या समस्त समा बंजारा समाजाला महाराष्ट्रातील बंजारा समाजाला एसटी प्रवर्गामध्ये आरक्षण दिलं पाहिजे आणि संत रामराव महाराजांना देखील केंद्र शासनाच्या वतीनं त्यांनी शब्द दिलेला होता परंतु केंद्र शासनानं देखील आणि राज्य शासनानं तो शब्द पूर्ण केलेला नाही आणि महाराष्ट्र राज्याच्या देवेंद्र फडणवीस साहेबांना एक कळकळीची विनंती आहे महाराष्ट्र राज्यामधले जे काय बंजारा समाज आहे त्यांची देखील गॅजेटमध्ये या निजामाच्या रेकॉर्डमध्ये तरतुदी आहेत नोंदी आहेत आणि हा बंजारा समाज एसटी प्रवर्गामध्ये नक्कीच येतो आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी पाठीमागच्या काळामध्ये वेगवेगळ्या मंचावरती त्यांनी स्पष्ट उल्लेख केलेला आहे या महाराष्ट्र राज्यामधील जो काही बंजारा समाज आहे त्या बंजारा समाजाला एसटी प्रवर्गामध्ये आरक्षण मिळून देण्यासाठी जे देखील त्यांनी ग्वाही दिलेली आहे आणि या महाराष्ट्रातील बंजारा समाजाला मोठ्या स्वरूपाचा अन्याय झालेला आहे आणि या निजामाच्या काळामध्ये जे काही राज्य होते त्या राज्य आंध्र प्रदेश आणि तेलंगणा राज्यामध्ये या हैदराबाद गॅजेटच्या नोंदीप्रमाणे आरक्षण दिले आणि आमचाच बंजारा समाज त्या ठिकाणी आमच्या बोलीभाषा रान खान पिन आणि आमच्या एकमेकाच्या विवाह विवाहाच्या देखील या ठिकाणी व्यवहार होतात त्या पद्धतीनं त्या गॅजेटच्या नोंदीप्रमाणे आम्हाला देखील एसटी प्रवर्गामध्ये आरक्षण दिलंच पाहिजे या महाराष्ट्र राज्यामधला ऐंशी टक्के बंजारा समाज हा कष्टकरी आहे कामगार का आहे हा उस्तोड कामगार आहे पन्नास टक्के या महाराष्ट्र राज्यामध्ये या महाराष्ट्रातील बंजारा समाज उस्तोड कामगार आहे त्यापैकी गौंडी काम करणार आहे त्यापैकी काही प्रमाणामध्ये वीट भट्टीवर काम करणार आहे आणि या महाराष्ट्र राज्यामध्ये फक्त पाच टक्के काही अल्पभूधारक शेतकरी आहेत काही भभूधारक का आहेत आणि पाच टक्के इतर व्यवसायामध्ये छोट्या मोठ्या आपलं उदरनिर्वाहासाठी जे व्यवहार करत असतील परंतु या महाराष्ट्र राज्यामध्ये आज देखील हा बंजारा समाज दर्याखोऱ्यामध्ये राहतो झाडी जंगलामध्ये राहतो आणि आज देखील